एकदा रेल्वे स्टेशनवरती मी रेल्वेची वाट बघत बसले होते. बरोबर माझ्या मागे एक काकी बसल्या होत्या. साधारण त्यांचं वय पस्तीस चाळीसच्या दरम्यानचं असेल. तिथेच त्यांच्याच शेजारी एक बाबा बसले होते, असं आपण म्हणू शकतो, साधू बाबा बसले होते. आणि त्या दोघांचं बोलणं मी ऐकत होते. बरोबर माझ्या मागच्या साईडला होते ते, मी रेल्वेची वाट बघत होते. आणि मग त्या ज्या काकी होत्या त्या त्या साधूबाबांना प्रश्न विचारत होत्या की तुम्ही कसे राहता, मग तुमचं जीवन खूप खडतर असतं ना, मग तुम्ही सगळ्या गोष्टी कशा करता, कुठे राहता, कशा पद्धतीने तुम्ही नेमकं काय करत असता, मग हे सगळं केल्याने काय होतं, ह्याच्याने आयुष्यातलं दुःख कमी होतं का, या सगळ्या गोष्टी केल्यामुळं आपल्याला खरंच फायदा होतो का आनंदी राहण्यासाठी, असे त्यांचे प्रश्न होते. आणि ते जे साधू बाबा होते ते फार काही त्यांना रिस्पॉन्ड करत नव्हते. त्या त्यांना म्हणत होत्या की मग तुम्ही किती वेळ पूजा करता, मग कशी पूजा करता, मग पूजा कशा कशी करायची असते, अशा पद्धतीचे त्यांचे प्रश्न होते. बोलता बोलता त्या त्यांना म्हणाल्या की तुमच्याकडे कॉईन आहे का? त्या बाबांना काही कळालं नाही. मग यांनी परत विचारलं की तुमच्याकडे एखादं कॉईन असेल, तुम्ही ते मंतरून तो मला द्या. मग ते साधू बाबा त्यांना म्हणाले की असं काही नाही आहे माझ्याकडे आणि असं मी नाही देऊ शकत. आता मला त्या बाबांवरती काहीच म्हणायचं नाही आहे, काहीच बोलायचं नाही आहे. मला हा प्रश्न पडला की आपण, मग ते स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू देत, त्या काकींच्या जागी तिथे एखादे काकासुद्धा असू शकत होते. मग मला असं झालं की आपण किती ब्लाइंडली समोरच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतो आणि त्यांनी मंतरून दिलेला जर एखादा कॉईन आपण आपल्याजवळ ठेवला, आपल्या घरी घेऊन गेला तर असा काय बदल होणार आहे? किंवा मग अशा पद्धतीचे लोक, बरेचसे फसवे लोकसुद्धा असू शकतात जे आपल्याला काहीही सांगू शकतात, काहीही गोष्टी आपल्याकडून मागू शकतात किंवा काहीही वेगळं विचित्र असं काहीतरी मार्गदर्शनसुद्धा आपल्याला ते करू शकतात. मग मला असं वाटते की अशा अनोळखी लोकांना इतकं आपण आहारी का जातो की तशा पद्धतीच्या ड्रेसमध्ये आपल्याला जर एखादा व्यक्ती दिसला तर आपण इतके इन्फ्लुएन्स का होतो की माझ्या सगळ्या प्रॉब्लेममधून हा व्यक्ती आता मला बाहेर काढेल किंवा यांनी दिलेला एखादा शिक्का वगैरे किंवा एखादं फूल वगैरे मला बाहेर काढेल. मी आपल्या परंपरेला, आपल्या कल्चरला नेहमीच रिस्पेक्ट करते. त्याच्या मागेसुद्धा काहीतरी शास्त्र आहेत की जे पूजाविधीमध्ये आपण फुलं वापरतो, तिथे आपण बसून श्लोक म्हणलेले असतात, आरत्या म्हटलेल्या असतात आणि मग त्याच्यामध्ये त्या फुलांच्यामध्ये किंवा त्या प्रसादामध्ये ते पॉझिटिव्ह सकारात्मक व्हायब्रेशन्स गेलेले असतात आणि मग नक्कीच ते आपल्याजवळ ठेवल्यामुळे आपल्याभोवती एक सकारात्मक वलय किंवा ती एक सकारात्मक शक्ती आपल्यासोबत असते असं मला वाटतं. पण मग असं कोणाच्याही रँडम कोणीही आहे आणि त्यांनी मला दुःखातून बाहेर काढण्यासाठी त्यांनी मला काहीतरी द्यावं म्हणजे माझं दुःख कमी होईल का? इतकं साधं आणि इतकं साधं आहे का हे? म्हणजे इतके आपण साधे आहोत का? इतके आपण लाचार झालेले आहोत आपल्या दुःखापुढे, इतके आपण हात पसरतोय की कोणीतरी येईल, कोणीही मग तो असेल आणि तो येईल माझ्या आयुष्यात आणि तो मला माझ्या आयुष्यातल्या या दुःखातून बाहेर काढेल. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीतरी दुःख आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येक व्यक्तीला दुःखांना सामोरं जावं लागतं. पण मग त्या दुःखांना सामोरे जात असताना अशा काहीतरी विचित्र परिस्थिती आपल्या जीवनामध्ये येतात, त्यांना सामोरे जात असताना आपण असा का नाही विचार करू शकत की मी काय करू, मी काय केलं पाहिजे, मी माझे व्हायब्रेशन्स कसे बदलले पाहिजेत, मी किती ध्यान केलं पाहिजे, किंवा मी कोणाचा तरी प्रोफेशनल सल्ला घेतला पाहिजे का, किंवा मी मंदिरामध्ये जरी जाऊन नुसता नामस्मरण करत बसले तरी देखील माझे कित्येक प्रॉब्लेम्स कमी होतील हा विचार का नाही आपण करत? मला असं वाटतं की मंदिर हां आता पुढं हा प्रश्न निर्माण होऊ शकतो की मंदिरामध्ये नामस्मरण करत बसलो तर व्हायब्रेशन्स तर प्रॉब्लेम्स कमी होतील का? तर असंही नाही आहे. पण ती जी सकारात्मकता आहे मंदिरांमधली आणि तिथं जाऊन जेव्हा आपण ध्यान करू किंवा एखादा श्लोक म्हणू, एखादा मंत्र म्हणू, त्यावेळेला ती पॉवर किंवा ती जी सकारात्मकता आहे ती आपल्याला नक्कीच आपल्या जीवनामध्ये एखाद्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्याची दिशा दाखवेल किंवा शक्ती देईल. तर अशा वाईट परिस्थितीमध्ये तग धरून राहण्यासाठी या सकारात्मकतेची गरज आपल्याला आहे. अशी बरीच उदाहरणं आहेत की बरेच जण म्हणजे मी पैसे डबल करून देतो किंवा आमच्याकडे इन्व्हेस्ट करा, तुम्हाला त्याचा असा असा फायदा होईल, मग तुम्ही आज मला पैसे दिले तर दोन महिन्यांनी सहा महिन्यांनी तुम्हाला मी ते डबल तिबल करून देईल. अशा किती घटना आहेत आणि आपण त्याला बळी बळी पडतोय. म्हणजे काही काही केसेस तर मी अशा बघितल्यात, वाचल्यात, ऐकल्यात की अगदी स्त्रियांनी त्यांचे दागिने सुद्धा समोरच्या व्यक्तीला काढून दिलेले आहेत. आपण किती अवेअर राहिलं पाहिजे. समोरचा असा कोणीही व्यक्ती आपल्याला इतकं इन्फ्लुएन्स करतोय आणि आपण आपल्याकडच्या अमूल्य गोष्टी, आपल्याकडचा साठा, आपल्याकडचे पैसे साठवलेले असतात ते आपण सहज त्यांना देऊन टाकतो आणि मग नंतर त्याचा मनस्ताप होतो ती गोष्ट वेगळीच, त्याचं गिल्ट आपल्याला येतं ती गोष्ट वेगळीच. पण या अशा परिस्थितींमध्ये आपण अवेअर का नाही राहू शकत? जर एखाद्या व्यक्ती गरजेपेक्षा जास्त आपल्याशी चांगलं बोलतोय, अनोळखी व्यक्ती, गरजेपेक्षाही जास्त तो आपल्याशी चांगलं बोलतोय, तो आपल्याला वेगवेगळे सल्ले देतोय किंवा बऱ्याचशी माहि बरीचशी माहिती देतोय की हे केल्याने हे होतं, ते केल्याने ते होतं, मग मी हे करून देतो, मी तुम्हाला ते करून देतो, मी इथे इथे असतो, मी तिथे तिथे असतो. इतकं सगळं सांगून तो व्यक्ती सहज आपल्या विचारांवरती हावी कसं काय बरं होऊ शकतो? म्हणजे तो व्यक्ती कसाही असला, त्यांनी कितीही इन्फ्लुअन्स केला तरी आपल्या विचारांवरती किंवा आपल्या स्वतःवरचा ताबा आपला कसं काय बरं सुटू शकतो? आपण इतका विश्वास कसं काय समोरच्या व्यक्तीवरती ठेवू शकतो? हे कुठंतरी थांबायला हवं. आपण सातत्याने अवेअर असणं खूप जास्त गरजेचं आहे. बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण अगदी सहज पद्धतीने दुर्लक्ष करतो, दुर्लक्षित करतो, की समजा आता आपण एखाद्या नवीन ठिकाणी कुठेतरी राहायला गेलो आहे आणि तिथे आजूबाजूला काय काय आहे, तिथे आजूबाजूला जवळपास कोणता चांगला दवाखाना आहे. आजारी पडल्यानंतरच आपण एखादा दवाखाना शोधायला लागतो का? आपण एखाद्या ठिकाणी शिफ्ट झालो आहे, नवीन ठिकाणी गेलेलो आहे किंवा आपण एखाद्या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणी आजूबाजूला जवळपास कोणकोणत्या गोष्टी आहेत, एखादं एखादा दवाखाना आपण बघून ठेवला पाहिजे, एखादं भाजीचं दुकान, किराणाचं दुकान, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघून ठेवल्या पाहिजेत. एखादं मेडिकल, एमर्जन्सी अचानक एखादी आली तर आपण तिथे जाऊ शकू पटकन. आपण एखादा फोन, मग त्या मेडिकलवाल्याचा नंबर, त्या मेडिकलमधल्या माणसाचा, त्या ओनरचा आपल्याकडे नंबर असायला पाहिजे. दवाखान्यातला नंबर आपल्याकडे सेव्ह असायला पाहिजे. काही इमर्जन्सी आल्या तरी आपण पटकन तिथे जाऊ शकू. किंवा आपल्या घरामधले लोक आपल्यासोबत असतात, ते समजा एखाद्या व्यक्तीला खूप जास्त उलट्या झाल्या, आपल्याला हे कळलं पाहिजे की पटकन आपण त्याला लिंबू सरबत दिलं पाहिजे किंवा त्याच्या शरीरातलं पाणी कमी होऊ शकतं, त्याला बी त्याचा बी पी लो होऊ शकतो. मग अशा वेळेला लिंबू सरबत म्हणा, साखर पाणी म्हणा, ह्या गोष्टी काही जणांना खरंच सांगाव्या का लागतात? ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत आणि ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. जवळपास कोणतं कॉलेज आहे, जवळपास कोणती शाळा आहे, जवळपास कोणतं स्टेशन आहे, जवळपास कोणतं बस स्टॉप आहे, पण या सगळ्या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपण जिथे राहतो तिथल्या वॉचमॅनचा, आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो तिथल्या वॉचमॅनचा नंबर आपल्याकडे पाहिजे. खूप गोष्टी असतात ज्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक त्या गोष्टींकडे आपण लक्ष देत नाही. इतरांना इन्फ्लुएन्स होऊन आपण पटकन आपल्याकडच्या अमूल्य गोष्टी त्यांना देतो किंवा मग आपल्या आजूबाजूला काय घडतंय, आपल्या आजूबाजूचा एरिया कसा आहे, कुठं काय मिळतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत का? आपल्या घरामध्ये छोटे छोटे आजार असतात, कोणाला तरी अचानक चक्कर येते, कोणाचा तरी अचानक बी पी लो होतो, अगदी लहान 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 या गोष्टी असतात. याच्यावरती काय उपाय आपण केले पाहिजेत, या सगळ्या गोष्टींकडे आपण कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण लक्ष दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण करतच नाही.
मग हा जो अवेअरनेस आहे, हा अवेअरनेस असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्या दोघांचं संभाषण जेव्हा मी ऐकलं तेव्हापासून मला हा video करा करावासा वाटत होता आणि आज सहज मी माझा एक अनुभव तुम्हा तुम्हाला सांगितला. त्या अनुभवावरून मला काय वाटलं हे मी तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला आजचा हा video कसा वाटला किंवा इन जनरलच मी या व्हिडिओमध्ये अगदी सहजच केलेला हा video मी आहे आणि या व्हिडिओमधून मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं का, तुम्हाला काय वाटतंय, या गोष्टींवरती तुमचं मत काय आहे ते मला कमेंट्समध्ये वाचायला नक्की आवडेल. आणि असे साधे सोपे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील का हे देखील मला कमेंट्समध्ये वाचायला आवडेल. हा जो विषय आहे हा विषय वाटतो तितका सोपा नाही आहे, याच्यावरती विचार झाला पाहिजे, आपण याच्यावरती विचार केला पाहिजे, आपण अवेअर असलं पाहिजे जे आपल्यासोबत घडतंय किंवा जे आपल्या आजूबाजूला घडतंय त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती कसा होतो या गोष्टींकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय खाली कमेंट्समध्ये सांगा.